शरणू शरणार्थी, मी Yogesh Todkari. मी सध्या एका मल्टीनॅशनल कंपनीत टीम लीड या पदावर कार्यरत आहे. जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी महात्मा बसवेश्वरांचे एक वचन आणि त्याचे विवरण आपणास सांगणार आहे. करू नको चोरी, करू नको हत्या, नको रागावू कधी, बोलू नको मिथ्या, अन्यांची कधी करू नको घृणा, नको करू कोणाची मानखंडना, करू नको आत्मप्रशंसा कधी, हीच अंतरंग शुद्धी, हीच बहिरंग शुद्धी, कुडल संगम देवाच्या कृपाप्राप्तीची हीच रीती. ह्याचे विवरण असे आहे की स्नानादी बाह्यक्रियांनी केवळ बहिरंग शुद्धी होते, तर सत्य, अहिंसा असे सद्गुण भगवंतांच्या कृपेस कारण होऊन अंतरंग व बहिरंग दोन्हींचे शुचित्व साधून मोक्षापेक्षा करणाऱ्याने सद्गुणी झाले पाहिजे, हे या वचनामध्ये स्पष्ट केले आहे. इतरांच्या धनधान्यादी कोणत्याही वस्तूंची चोरी करू नको आणि त्यांचा उपहार करण्याचा मनात विचारसुद्धा आणू नको. कोणत्याही निमित्ताने कोणत्याही प्राण्यांची हत्या करू नको आणि मनात त्यांच्याविषयी द्वेषभावना बाळगून त्यांचे अहित चिंतू नको अथवा त्यांना अपाय होत असता आनंदित होऊ नको. कोणत्याही प्रसंगी खोटे बोलू नको आणि खोट्याविषयी आदर बाळगून हा प्रपंच सत्य आहे अशी खोटी कल्पना बाळगून राहू नकोस. दुसऱ्यांची प्रगती पाहून सहन न होऊन त्यांना विरोध करू नको आणि दुसऱ्यांची अभिवृद्धी पाहून मनी खंत बाळगू नको. मी संपन्न आहे म्हणून आनंदाने मनात फुगून जाऊ नको. आत्मस्तुती करू नको. दुसरे जण असे तसे म्हणून नसलेले दोष दुसऱ्यांवर लादू नको. दुसरे आपल्यापेक्षा कमी, हीन म्हणून मनात त्यांच्याबद्दल तिरस्कार भावना बाळगू नको. या प्रकारे वर्तन केल्यास अंतरंग व बहिरंग दोन्ही शुद्ध होतात. अशा रीतीने सद्गुणांनी शुद्ध होणे म्हणजे कुडल संगम देवाच्या प्रेमास प्राप्त होण्यासाठी मुख्य साधन होय. अनुभव मंटप ही संकल्पना 12व्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी चालू केली. ह्या संकल्पनेमार्फत विविध कौशल्यातील लोक एकत्र येऊन आपापले अनुभव मांडत असत, जेणेकरून विचारांची देवाणघेवाण होत असे. मी स्वतः अ ड्रीम इंडिया या पुस्तकाचा लेखक आहे. मला आपणा सर्वांना सांगण्यास आनंद होत आहे की मी बऱ्याच नवीन लेखकांना त्यांचे पुस्तक लिहिण्याचे स्वप्न पूर्ण करण्यास निःशुल्क मदत करत आहे.
हेच माझ्यातर्फे बसवेश्वरांना बसवेश्वर जयंतीनिमित्त वंदन आहे. तरी आपण सर्वांनी आपापल्या वतीने एकमेकांना मदत करून खऱ्या अर्थाने बसवेश्वर जयंती साजरी करूयात. धन्यवाद.